नमस्कार, आपण उद्या मार्केट चार ऑगस्टसाठी कसा व्ह्यू असेल तो आपण व्हिडिओ बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टीमध्ये बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सहाशे पंचवीस ते चोवीस हजार सहाशे पन्नास हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सहाशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार सहाशे पंचवीसच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रजिस्टन्सच्या झोनपासून खूप खाली बंद झालेला आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्या मार्केट गॅपडाऊनच ओपन होऊ शकतं. पण मार्केट जर काही गॅपअप व्हायचं असेल तर हा जो बॉक्स आहे रजिस्टन्सचा तो क्रॉस करणं गरजेचं आहे, म्हणजे चोवीस हजार सहाशे पन्नास क्रॉस करणं गरजेचं आहे, मगच अपट्रेंड चालू होतो, तोपर्यंत डाऊन ट्रेंड असणार आहे. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये लेवल आहे पंचावन्न हजार सातशे पंचेचाळीस ते पंचावन्न हजार आठशे, हा एक रजिस्टन्सचा झोन आहे. जर मार्केट उद्या पंचावन्न हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, पंचावन्न हजार सातशे पंचेचाळीसच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे ऐंशी हजार सातशे पन्नासचा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या ऐंशी हजार सातशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ऐंशी हजार सातशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर उद्यासाठी स्टडीसाठी स्टॉक आहे, डिस्क्लेमर आहे एक, हा स्टॉक फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठी आहे. तर हा स्टॉक एकवीसशे पंचवीस रुपयाची बाईंग आहे, एकवीसशे पंचवीस ते एकवीसशे पस्तीसच्या दरम्यानची बाईंग आहे आणि स्टॉप लॉस आहे दोन हजार ऐंशी रुपये आणि टार्गेट आहे पाच टक्क्याचं बावीसशे एकतीस रुपये पंचवीस पैसे. हा फक्त आपण स्टडी पर्पजसाठी यूज करायचा आहे, कारण हे टेक्निक आपण आपल्या बॅचमध्ये शिकवत असतो आणि अतिशय जबरदस्त टेक्निक आहे. पाच टक्क्याचं टार्गेट असतं, तीन ते चार दिवसाचा कालावधी असतो हे कव्हर होण्यासाठी, पण आपण दररोज टार्गेट हे हिट व्हायला लागले. फक्त एकच आहे कंडिशन याच्यामध्ये की आपण मार्केट जर काही डाऊन साईड असेल तर हा स्टॉक अवॉइड करायचा आहे, मार्केट बुलिश असेल तरच हा स्टॉक आपण घेऊ शकतो आणि टार्गेट दररोज टार्गेट होत आहेत, तुम्ही आता बघू शकता. ठीक आहे, तर यासाठी आपण आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि उद्या हा स्टॉक कशा पद्धतीने रिॲक्ट होतोय ते आपण पाहू शकता. धन्यवाद.